नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, 2 डिसेंबर पासून मार्गशीर्ष महिना सुरू होणार आहे. या मार्गशीर्ष महिन्यात संपूर्ण महिन्यात विवाहित महिलांनी पतीच्या दीर्घायुष्यासाठी, पतीच्या प्रगतीसाठी आणि घरात सुख समृद्धीसाठी रोज 1 माळ हा मंत्र जप करावा. खास करून फक्त विवाहित महिलांनी करावा, कारण विवाहित महिला मार्गशीर्ष महिन्याच्या प्रत्येक गुरुवारी महालक्ष्मीचे व्रत करतात, पूजा पाठ करतात आणि शेवटच्या गुरुवारी विवाहित महिलांना घरी बोलावून उद्यापन केले जाते. मित्रांनो, हा मार्गशीर्ष महिना विवाहित महिलांसाठी खास महत्त्वपूर्ण असतो. यावर्षी हा मार्गशीर्ष महिना 2 डिसेंबरला सुरू होणार आहे आणि 30 डिसेंबरला संपणार आहे. 2 डिसेंबरपासून 30 डिसेंबरपर्यंत तुम्हाला हा मंत्र रोज सकाळी किंवा संध्याकाळी देवघरासमोर बसून 1 माळ जप करायचा आहे. या महिन्यात एकूण 4 गुरुवार सुद्धा येणार आहेत. तर या गुरुवारी तुम्ही महालक्ष्मीचे व्रत करावे, पूजापाठ करावा, पूजा मांडणी करून कथा वाचावी आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन करावे. आता महिनाभर म्हणजे 2 डिसेंबरपासून हा मंत्र जप तुम्हाला करायचा आहे, तर शेवटच्या दिवसापर्यंत म्हणजे 30 डिसेंबरपर्यंत तुम्हाला हा मंत्र जप करायचा आहे. फक्त विवाहित महिलांनी देवघरासमोर बसून महालक्ष्मीला, लक्ष्मी मातेला प्रार्थना करून सुख समृद्धीसाठी प्रार्थना करायची, हात जोडायचा आणि माळ घेऊन या मंत्राचा जप करायचा आहे. 1 माळ मनोभावाने, विश्वासाने, श्रद्धेने करा. पतीची प्रगती होईल, पतीला दीर्घायुष्य लाभेल आणि घरात सुख समृद्धी नांदेल. हा मंत्र काही असा आहे. ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री सिद्धलक्ष्मये नमः. ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री सिद्धलक्ष्मये नमः. या मंत्राचा जप 108 वेळेस म्हणजे संपूर्ण 1 माळ मनोभावाने, विश्वासाने, श्रद्धेने विवाहित महिलांनी नक्की करावा. लाभ नक्की दिसेल, माता लक्ष्मी नक्की प्रसन्न होतील आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. तुमच्या घरामध्ये भरभराट येईल. अवश्य करा. श्री स्वामी समर्थ.